आगामी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार द्यायचे की नाही हे समाजाशी बोलून तीस तारखेला निर्णय घेण्याची भूमिका Maratha aarakshan आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी मांडली आहे. याच पार्श्वभूमीवर मविआसोबत जागा वाटप अंतिम होत नसलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी मध्यरात्री आंतरवाली सराटी येथे manoj jarange patil यांची भेट घेऊन जवळपास दीड तास चर्चा केली. लोकसभा निवडणुकीसह इतर बाबींवर ही चर्चा झाली. Maratha aarakshan आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी चोवीस मार्च रोजी समाजाची राज्यव्यापी बैठक घेऊन चर्चा केली होती. गावागावातून उमेदवार देण्याऐवजी प्रत्येक मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार द्यावा, त्यातही प्रत्येक जाती धर्माचा उमेदवार द्यावा असा सल्ला jarange patil यांनी दिला होता. सोबतच गावागावात समाजाची बैठक घेऊन समाजाचा होकार किंवा नकार टक्केवारीत कळवा, अपक्ष उमेदवार देण्याबाबत तीस तारखेला निर्णय घेऊ असे jarange patil म्हणाले होते. manoj jarange patil यांच्या सभेला दोन दिवस होत नाही तोच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी मध्यरात्री आंतरवाली सराटी येथे manoj jarange patil यांची भेट घेऊन चर्चा केली. जवळपास दीड तास चाललेल्या या चर्चेत Maratha aarakshan आंदोलनाची पुढील दिशा, लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली. तर ता ताकदीने उतरू jarange patil. माझा राजकारणावर विश्वास नाही. समाजाने नाही म्हटले तर नाही आणि समाज हो म्हटला तर इतक्या ताकदीने उतरणार की त्यांनी मला हल आंदोलनात जितके हलक्यात घेतले होते तसे राजकारणात घेऊ नये. वंचिताकडून प्रस्ताव आला असला तरी सर्व सूत्रे समाजाच्या हाती दिले आहेत. गावागावातील बैठकीचे निर्णय कळतील. समाजाच्या म्हणण्यानुसार तीस तारखेला चित्र स्पष्ट करू. गावागावातून अपक्ष उमेदवार देण्याबाबत निर्णय घेऊ. माझा जनचळवळीवर विश्वास आहे, असे manoj jarange patil यांनी मा माध्यमांशी बोलताना सांगितले. सकारात्मक चर्चा आंबेडकर यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. लोकसभा निवडणुकीसह पुढील वाटचाल कशी करायची यासह इतर विषयांवर चर्चा झाली. संयुक्त निवडणूक लढायची का यावर मात्र वेळ येईल त्यावेळी सांगू. आम्ही भेटलो म्हणजे सकारात्मक चर्चा झाली, असे प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.